नमस्कार, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे उपवासाचे बटाटे स्नॅक्स आणि आज 7वा दिवस आहे नवरात्रीचा आणि आज कलर नारंगी आहे. मी नारंगी साडी घातलेली आहे. कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. चला मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. इथे बघा मी दही घेतलंय आणि ही खोबऱ्याची चटणी आहे. थोडी मिरची, 2-4 मिरच्याची अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. 2 बटाटे शिजवून घेतलेले आहे आणि हे आहे भगरीचं पीठ आणि हे आहे साबुदाण्याचं,
चला तर मग सुरू करूया.
वरीचं पीठ आणि हे साबुदाण्याचं पीठ आणि हा मिरचीचा ठेचा. तिखट तुमच्यावरती आहे, तुम्हाला हवं तेवढं टाका तुम्ही. आणि कोथिंबीर तुम्ही खात असाल तर टाका, नसेल खात तर नका टाकू. आणि आता आपण टाकायचं आहे त्याच्यामध्ये थोडेसे जिरे. जिरे पण तुमच्यावरती आहे, तुम्ही खात असाल तर टाका, थोडंसं टाकते म्हणजे छान चव लागते ना.
हो,
आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे
सेंधा नमक.
सेंदा नमक. तर आता आपण हे शिजवून घेतलेले बटाटे असे सुरडून टाकूया त्याच्यामध्ये आणि हे छान पीठ मळून घेऊया आपण. त्याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही, जे बटाट्याचं आहे ना ते त्याच्यामध्ये पीठ मळायला जातंय बघा. जर पाणी लागलं ना तर एकदम थोडंसं आपण टाकू शकतो. हे बघा मी हलकंसं पाणी टाकते बघा, एवढंसंच पाणी टाकते बघा, म्हणजे छान त्याला बाइंडिंग येईल. बघितलं किती थोडंसं पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये. आपला छोटा एक चम्मचच पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. बघा आता छान बाइंडिंग आलं. हे बघा आपला छान घटसर छान मळून घेतलेला आहे बघा. हे बघा एक छान गोळा तयार झालेला आहे.
एक नंबर.
आता आपल्याला हे काय आपल्याला रेस्ट वगैरे करायला ठेवायचं नाही, लगेच आपल्याला त्याचे स्नॅक्स बनवायचे. आता ह्या स्नॅक्सला तुम्ही कसा पण आकार द्या तुमच्या पसंतीने.
तुमच्या पसंतीने टिक्की बनवू शकता किंवा तुम्ही असं नगेट्स सारखं बनवू शकता, पोटॅटो बाईट्स सारखं काहीही बनवू शकता तुम्ही.
हा
आम्ही तर बाईट्स सारखं बनवणार आहे ते, म्हणजे एक असं डायरेक्ट तुम्ही तोंडात टाकून खाऊ शकता तसं मग बनवणार आहे आम्ही.
हा थोडस मी ह्याला आता हे करते असं छान. हे बघा एकदम छान मळून झालं बघा पीठ, मस्त झालं ना.
चला आता ह्याला आकार देऊया.
हा आता आकार दिलाय.
बघ मस्त झालं ना. आता तुम्ही छोटं मोठं किती पण करा त्याला.
हे कुठे
आणि आपण याला थोडं आपल्या हाताला तेल लावायचं, म्हणजे आपल्या हाताला चिपकत नाही. आणि छान सर याला बघा किती छान यायला लागलंय, बघितलं?
एक नंबर येत आहे.
एक नंबर येतंय का नाही? हलक्या हाताने करायचा. हे बघा.
हो, नाही तर मग ते थोडं हे होऊ शकतं.
काय करायची नाही, हलक्या हाताने करायचं.
आणि तोपर्यंत तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे.
हा इकडे बघा मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान गरम झालंय, आता आपण तळून घेऊया.
मस्त होतंय का?
छान झालंय ना? कढईमध्ये जेवढं बसतील तेवढं तुम्ही टाकून घ्या.
आणि आरामात, तरी पण तेलाची गोष्टी करताना भीतीच वाटते, एकदम आरामात करायचं.
हा आरामात. हो हा, कारण की ते अंगावर उडण्याची शक्यता असते. खोबऱ्याची चटणी बनवत होती मी आणि तेव्हा माझ्या असं चेहऱ्यावर उडलेलं फोडणी. हा हा बघा किती छान जात होतं या.
बघा थोडं पण ना ते चिपकत नाहीये.
हा हा चिपकत नाही आणि काय नाही. आणि मस्त कमी गॅस करून छान तळून घ्यायचं आपण. एकदा तेल तापलं ना गॅस आपण कमीच ठेवायचा आणि छान ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत आपण तळून घेऊया याला. आणि जेव्हा तुम्ही असे स्नॅक्स करत असाल ना तर बटाटा ना पूर्ण शिजवून घेऊ नका, एकदम गाळा असा बटाटा थोडासा कच्चाच पाहिजे, म्हणजे ते स्नॅक्स खूप छान बनतात. छान बनले. हा हा आता मी काढून घेते. हे बघा किती छान तळलेत, एकदम मस्त कलर आलाय, ब्राऊन कलर. आता मी काढून घेते. अरे पडला, हे बघा
ओ my God, crunch बघितला?
क्रंच बघितला किती छान आले. आता हे बाकीचे राहिलेत ना ते मी तसंच करून घेते.
हा, तसंच सगळं करून घे.
हे पण मी करून घेते. काय मस्त झालंय ग.
खाऊ मी थोडं एक. हा
खाऊन कसं झालं? वा वा काय मस्त झालंय ना.
दे मला अर्धा.
कसं झालंय खाऊन बघा.
घे तू खा अर्धा. एकदम मस्त. गरम आहे पण आतमधलं लय डेंजर आहे.
कसं केलंय ग मी? छान झालंय.
वाव, <laughs> एक नंबर.
चला झाला, आता ना आपण सजवूया.
प्लेटिंग करूया.
हे बघा आपले बटाटे स्नॅक्स बनवून तयार आहेत आणि मी खोबऱ्याची चटणी बनवली आणि दही पण आणलंय. तुम्हाला खोबऱ्याच्या चटणी बरोबर आवडत असतील तरी देखील चालेल आणि दह्यासोबत खाल्लं तरी देखील चालेल, तुमची मर्जी आहे.
हा, हे तुमची मर्जी आहे.
<laughs> हे बघा मस्त अशी आपली उपवासाची डिश बनवून तयार आहे.
आम्ही पण एकदा खाऊ.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्की लाईक करा.
हो.
खाऊन दाखव कसं झालंय.
हा. चल इंट्रो कर.
ते झालंय
एकदम भारी, एकदम परफेक्ट चटपटा स्नॅक्स नवरात्रीमध्ये तुम्हाला खायला एकदम उपवासामध्ये तुम्ही आरामात खाऊ शकता.
दह्यासोबत तर दह्यासोबत तर आणखीन भारी.
मजा आली, मजा. दाखव मम्मी.
बघ खाऊन कसं झालंय.
भारी झालं ना, मजा आली.
कसं झालंय?
बाय.